आज सोमवार दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी स्वर्गीय बेबीताई मानिकराव वडे यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त माननीय श्री प्रभाकररावजी वडे वृत्तपत्र समाज बदल संपादक पत्रकार यांच्याकडून बेगर प्रभूजींना सेवा देण्यात येत आहे तरी नंददी फाउंडेशन वडे परिवारांचे शतशहा आभारी आहे जय हिंद जय गाडिके बाबा स्वामी तिनी जगाचा आई विना भिकारी स्वामी तिनी जगाचा आई विना भिकारी माझी बसलेल्या पोरांना विनंती जोपर्यंत मायबाप जिवंत तोपर्यंत सेवा करा गड़े माई बाप किस हो ज्या दिवशी मायबाप जाईल त्या दिवशी माणूस नक्कीच पोरका होतो आई माझी सागर हो दिला तिने आणि रखरख त्या रानात राहिली समाजासाठी तू कष्टाच्या घामात कधी मिळेल मुठ बर घास कधी घडे तिला उपवास ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास आई माझी मायेचा सागर हो दिला तिने जीवनाला आकार नभीची चांदनी तू ग चंदराची कोर शीतल तुझी छाया मला हवी जीवन भर तुज सीतल छाए मे उेन आई देवा पसमी ग आई, तुला आई सागर, दिला च गा आई मी माए सागर दिल दे असणाऱ्या माय बापाला माझी विनंती बाबा प्रत्येकाने आपल्या आई वडिला म्हातारपणे आपल्या पोरांनी आपल्याला भाकरी घालाव त्यांनी पोरांसाठी पैसे कमवू नका जमीन कमवू नका त्यांनी फक्त फक्त आणि पोरांसाठी संस्कार कमवा ज्यांनी म्हातारपणे पैसे कमवले ना बाबा त्यांची परिस्थिती कशी आहे तुने नाही पाणी मी तुझ्यासाठी जीवन जी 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 अरे वा तूने नाही पाणी पाजले माझा कुसला असूनी तू बाळा माझा जीवाचापणला तू काळा तुझे जीवन भर पुरवीलेला राहून येर ध तुला प्राण प्रत्येकाला माझे हात जुळून दादा प्रत्येकाने आपल्या आई सेवा करा धर्माची सेवा करा गायीची सेवा करा खूप गोड नियोजन तुम्ही सर्व मंडळी केलं स्वामी तिन्ही जगाचा आई ना माझी बसलेल्या पोरांना विनंती जोपर्यंत मायबाप जिवंत तोपर्यंत तो सेवा करा कराकडे हो ज्या दिवशी मायबाप जाईल त्या दिवशी माणूस नक्कीच पोरका होतो आई माझी मायचा सागर हो, दिला तिने तळप त्यावून हात आणि रख, रख त्या रानात